संयमाने ऐकून घेतल्या, त्याच्यासाठी पहिले तर त्यांचे धन्यवाद सांगतो. आणि जे काही उपाययोजना त्याच्यासाठी करू शकतात ते लवकरात लवकर करतील असं त्यांनी आपल्याला आश्वासन सगळ्या आपल्या जनतेसमोर दिलेलं आहे. आम्ही अपेक्षा करतोय की लवकरात लवकर ते काम होईल आणि परमनंट सोल्युशन त्याच्यासाठी काय काढू शकतो ह्याच्यासाठी आम्ही त्यांना आता तसं निवेदन दिलेलं आहे.
आताच तुम्ही त्यांना एक म्हटलं की वर्षभर पाण्याची तुटवडा असतो, कमी पुरवठा, पण दिवाळीचा सण आहे म्हणून गिफ्ट तरी तुम्ही द्या म्हणून असा उपरोधिक तुम्ही त्यांना टोला दिला आहे.
येस, ते एक आपण त्यांच्याच सूर्यवंशी साहेब असो किंवा बाकी पण आपले अधिकारी असो, ही पण आपली चांगलीच लोक आहेत, आपल्या जवळची लोक आहेत, आपल्यासाठी काम करत असतात, तर त्यांच्याबरोबर पण आपले एक जीवाभावाचे संबंध आहेत. जरीही तो मजेमध्ये मी ते बोललो असलो तरी पण ते खरं आहे, कारण आता गरज आहे पाण्याची. घराघरांमध्ये सगळीकडे साफसफाई चालू आहे, पाणी हे भरपूर लागतंच, तर तो एकदा त्यांनी तेवढं सॉल्व्ह केलं तर आम्ही त्यांचे खूप आभारी राहू.
साहेब, तुम्ही भाजपचे एक पश्चिमेच्याकडे तुम्ही पदाधिकारी आहात. प्रश्न फक्त हा शास्त्रीनगरचा घेऊन तुम्ही आलेला आहात. डोंबिवलीतल्या काही भागात सुद्धा वयोज्येष्ठ पाण्याची कमतरता आहे, तर या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणार?
डेफिनेटली. बाकी आताच तुम्ही होतातच तुमच्या समोर, बाकी पण आपण उपाययोजना पूर्ण वेस्टसाठी काय चालू आहे किंवा डोंबिवलीसाठी काय करू शकतो हे सांगितलं. आताच त्यांनी सांगितलं की आमदार साहेबांकडे, आपल्या रविदादांकडे एक त्यांनी निवेदन पण दिलेलं आहे, एक नवीन ते प्रोजेक्ट आणायचा प्रयत्न करतायत, तर तसा तो पण शब्द आता त्यांनी दिलेला आहे. तर ते झाल्यानंतर आपल्या इकडची ती समस्या कायमस्वरूपी मार्गी लागेल असं आपण अपेक्षा धरूया.
आता हा मोर्चा कुठल्या एरियासाठी पाणी कमी आहे म्हणून आला?
हे आपण आता शास्त्रीनगर, कैलासनगर, सखाराम कॉम्प्लेक्स हा जेवढा पण आपला तो एरिया आहे त्या इकडनं माझे सगळे आपले तिकडचेही लोक, महिला मंडळ आलेले आहे.
ठीक आहे, तुम्ही मोर्चा घेऊन आलात, तुम्ही निवेदन दिलं पक्षाच्या वतीने, तुम्ही त्यांच्याशी बोलला, परंतु दिवाळीपर्यंत सुद्धा पाण्याची अशाच प्रकारची समस्या राहील तर पुढचं तुमची भूमिका काय असेल?
नाही, नक्की. समजा तरी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर हा अजूनही हा जो मोर्चा आहे जो आज आपण शांतपणे आणलेला आहे, पुढे पण शांतच राहील, पण अजूनही हा भव्य असेल आणि ह्याच्यासाठी नक्कीच काय उपाययोजना करता येईल त्यांची आपल्याला ख्याती दिल्याशिवाय आपण मग इकडनं ठाय आंदोलन केल्याशिवाय जाणार नाही.